श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे बटर चिकन. त्यासाठी मी इथे बोनलेस चिकन घेतले 400 ग्रॅम. आता त्यासाठी लागणारे साहित्य दाखवते. तर बटर चिकन करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 4 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, 4 टेबलस्पून एव्हरेस्टचा तिखा लाल मिरची पावडर घेतली आहे. तुमच्याकडे कुठची असेल ती चालू शकते, काश्मीरी मिरची पावडर असेल तरी चालेल. इथे कसुरी मेथी घेतलेली आहे मी 1 टेबलस्पून, अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कापून आणि अर्धा टेबलस्पून मी साखर घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत. आणि ही साय म्हणजे मलई, एक तर तुम्ही फ्रेश क्रीम घेऊ शकता नाहीतर मलाई घेऊ शकता. फ्रेश क्रीम असेल तर फ्रेश क्रीम वापरा, पण मी इथे मलाई घेतलेली आहे. आता ती फेटून घ्यायची. आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि 4 मीडियम टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. आणि अर्थातच आपल्याला लागणार आहे बटर, कारण बटर चिकन रेसिपीचे नावच आहे बटर चिकन, त्यामुळे बटर तर पाहिजेच, त्यामुळे हे अमूल बटर मी घेतलेलं आहे. चला तर मग आता करायला घेऊ आपण. आता सर्वप्रथम आपण चिकनला मॅरिनेशन करायचे, तर त्यासाठी आधी मी आता इथे थोडंसं मीठ टाकते, थोडं मीठ टाकायचं आणि लिंबाचा रस. तर आपण ही मिरची पावडर टाकून घेऊया. तर आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकूया. आता आपण याला हाताने चांगलं असं मॅरिनेशन करूया. चांगलं असं मॅरिनेशन करून थोडा वेळ एक 5-1 मिनटं ठेवूया, 5-10 मिनटं. आपल्याला ग्रेव्ही करायचे तोपर्यंत हे मॅरिनेशन करत ठेवायचं जरा. अशा प्रकारे आपण चांगलं मॅरिनेशन केलेलं आहे. आता एका साईडला ठेवून देऊ बाजूला. तर सर्वात पहिले आपण हे बटर काढून घेऊया. अमूलचं बटर आहे, तर मी हे काढून घेते. तर आता मी हे काढून घेते. आता जसं लागेल तसं आपण हे वापरूया. आता सर्वप्रथम आपण गॅस चालू करून घेतलेला आहे आणि मी फ्राय पॅन ठेवलेला आहे. आता आपण बटर टाकून घेऊ. तर आपण बटर टाकून घ्यायचं. आता या बटरावरती आपल्याला आपण मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ते असं थोडंसं हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, आता आपण हे चिकन फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम बारीक करायची जरा, मीडियम टू लोअर. आणि हे सर्व चिकन असं आम्ही फ्राय करून घेतो.
म्हणजे त्याला बटरचा मस्तपैकी स्वाद येतो. बटरमध्येच आपण फ्राय केलं ना तर खूप छान येतो, बटरची टेस्ट येते त्याला छान. बटर चिकन म्हणजे बटरमध्येच करायचं. तर मी सगळे फ्राय करून घेते. बघा अशा प्रकारे मी सगळं टाकून घेतलेलं आहे आणि ते आपण मस्तपैकी थोडं हलकंसं फ्राय करून घेऊया. आता गॅसची फ्लेम वाढवायची आणि फ्राय थोडं करून घ्यायचं. तर आपण पलटून घेऊ. आता आपण 10 मिनटे मॅरिनेशन करायला ठेवलेलं, तुम्हाला अजून थोडा वेळ ठेवायचं असेल तर ठेवू शकता. हे सगळं परतून घेऊ, फिरवून घेऊ सगळं. तर आपण काय करायचं, गॅसची फ्लेम बारीक करायची आणि थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे, थोडा वेळ, म्हणजे ते चांगलं शिजतात पण. बघा आता आपण बघूया. हा हा किती मस्त वास सुटलाय. आता आपण हे सर्व काढून घेऊया. तो वास सुटलाय बटरचा, तर सर्व डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये याच फ्राय पॅनमध्ये कांदा घालून घेऊया. आता हे काढून बाजूला ठेवूया. आता आपण हा कांदा घालून घेऊया. कांदा थोडंसं बटर टाकूया, थोडं बटर घालून घेऊ. कांदा, टोमॅटो हे सर्व असं टाकून घेऊ. आणि हे काजू, जे आपण काजू घेतले ते काजू घालून घेऊ. आणि हे चांगले असे थोडे परतूया. गॅसची फ्लेम हाय करूया. आता आपण याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आहे ती घालून घेऊ. मिरची पावडर टाकून घ्या, जी आपण घेतलेली ती मिरची पावडर सर्व घेतली. आता काय करायचं, आपण याला थोडं परतलं ना त्याच्यावर झाकण ठेवूया थोडा वेळ. आता आपण परतलेलं आहे. आता आपण याच्यावरती मीडियम टू लो गॅसची फ्लेम करायची आणि याच्यावर जरा झाकण ठेवूया आपण.
5-1 मिनटं झाकण ठेवूया. बघा आपली 5-1 मिनटं झालेली आहे. आता काय करायचं, आपण याच्यामध्ये पाणी घालूया. हे जरा मऊ पडासाठी, मऊ पडलं पाहिजे त्याकरता आपण पाणी घालू. आता गॅसची फ्लेम वाढवूया. आता हे चांगलं जरा शिजण्यासाठी आपण पाणी घातलं आहे आणि परत आपण झाकण देऊन ठेवूया याच्यावरती. आता आपण झाकण ठेवूया, पाणी घातलेलं आहे, आता आपण झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम फास्टच राहून दे, फक्त बघत राहायचं. आता आपण बघूया. हे बघा आता आपलं हे झालेलं आहे, टॅमॅटो कांदा गळलेला आहे, म्हणजे असं नरम पडलं आहे. आता आपण गॅस घालून घेऊ आणि हे थोडं थंड झालं ना तर आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून याची प्युरी करून घेऊया. बघा आता हे थंड झालेलं आहे आपलं, आपण जे कांदा टोमॅटोचं केलेलं ते आता आपण मिक्सरमध्ये वाटायला घेऊ, वाटून घेऊ मिक्सरमध्ये. आता आपण वाटून घेऊ, ते सर्व काढून घेते. आता याचं पाणी पण काढून टाकते मी मिक्सरमध्ये. आता याचं पाणी आपण काढूया थोडंसं वाटासाठी, सर्व हे काढून घेऊ. हे बघा आता मी हे वाटून घेऊ आपण मिक्सर. हे बघा आता मी मिक्सरला वाटून घेते. आपण बघूया, मस्त झालेलं आहे वाटून. हे बघा खूप छान झालेलं आहे. आता आपण हे जाळीवरती गाळून घ्यायचं, म्हणजे काढून घेऊ जाळीवरून. आता हे बघा आपण जो फ्राय पॅन घेतले ना त्याच्यामध्ये अशी जाळी ठेवायची आणि आपण जे हे केलेलं आहे मिक्सरला ते सर्व गाळून घ्यायचं. हे सर्व असं गाळून घेऊ आपण. आता याच्यामध्ये पण पाणी घालूया आपण.
त्या भांड्यात पाणी घालून मी गाळून घेतो बघा. आता आपण असं गाळून घेऊ. आता हा मिक्सरमध्ये आपण पाणी टाकून घेतला आहे, तो पाणी टाकून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित असं गाळून घेऊ. सगळं व्यवस्थित गाळून घेऊ. जो काही चोथा निघेल तो आपण टाकून द्यायचा. हे बघा, अशा प्रकारे सर्व मी गाळून घेतलं. आता हे टाकून द्यायचा, चोथा राहिला आहे तो. हे बघा, खाली मस्त कशी निघाले प्युरी आपली. तर आपण आता गॅसवर ठेवू. आता मी गॅस चालू करून घेतला आहे आणि आता आपण गॅसवर ठेवलेलं आहे. आता गॅसची फ्लेम वाढवूया आपण. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता मीठ बेताने झाला, कारण आपण बटर पण टाकणार आहे, कारण बटरमध्ये मीठ असतं त्याच्यामुळे. आणि साखर घेतलेली अर्धा टेबलस्पून ती टाकूया. आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवून थोडं हे जरा घट्ट करासाठी ठेवूया. थोडं गॅसची फ्लेम वाढवूया आणि वरती झाकण ठेवू, नाही तर हे उडेल म्हणून झाकण ठेवायचं. आता बघूया आपण. आता जरा आटत गेले ते. आता आपण या स्टेजला काय करायचं, आपलं हे जे चिकन आहे ना हे टाकून घेऊ, म्हणजे ते चांगलं शिजेल पण त्याच्यात. म्हणजे तसं शिजलं आहे पण ते अजून त्या ग्रेव्हीमध्ये चांगलं शिजेल ते. आता परत आपण याच्यावरती झाकण ठेवूया. आता आपण बघूया, आता बऱ्यापैकी आपलं घट्ट झालेलं आहे. आता बस झालं. आता आपल्याला एवढी ग्रेव्ही तर रोटीबरोबर, नानबरोबर, कशावर खायची त्याच्यावर तर पाहिजे खायला. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये थोडं बटर वरून टाकूया. थोडं अजून बटर टाकू आपण वरून. आणि ही कसुरी मेथी आहे ती हातात घ्यायची अशी आणि अशी चुरून टाकायची. आणि हे जे फ्रेश क्रीम आहे, फ्रेश क्रीम ते घालून घेऊ आपण. मस्त झालं आपलं आता बटर चिकन तयार. वरून अशी कोथिंबीर टाकूया थोडी. हा, मस्त वास सुटलाय, एक नंबर झालेला आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बटर वगैरे घाला, फ्रेश क्रीम जसं आवडीप्रमाणे घाला. झालं. आता आपण गॅस घालून घेऊया.
अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे बटर चिकन. आपण आता हे काढून घेऊया. हे बघा किती मस्त झालेलं आहे, सॉफ्ट सॉफ्ट आणि छान झालेलं आहे आपलं बटर चिकन. मस्त ग्रेव्ही पण एक नंबर झालेली आहे. हा हा मस्त वास सुटलाय. अशा प्रकारे खाण्यासाठी आहे बटर चिकन. नक्की ट्राय करा तुम्ही. आता वरून मस्तपैकी आपण हे क्रीम टाकूया. हां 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 थोडीशी कोथिंबीर टाकूया. एक नंबर, नक्की ट्राय करा. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे बटर चिकन. नक्की ट्राय करा तुम्ही, मस्त एक नंबर झालेला आहे. नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.